Ambernath मध्ये रोटरी क्लबच्या माध्यमातून दिव्यांग योद्धा पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या रोटरी क्लब ऑफ Ambernath नॉर्थने वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकूण 12 दिव्यांग बांधवांना हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. Ambernath पश्चिमेच्या महात्मा गांधी शाळेत आयोजित केलेल्या या समारंभात DG Milind Kulkarni हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात आपल्या शारीरिक अपंगत्वावर मात करून जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर शिक्षण, शासकीय नोकरी, खेळ, सामाजिक कार्य अशा विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करून यशाचं शिखर गाठलेल्या दिव्यांग बांधवांना दिव्यांग योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये आंतरराष्ट्रीय para cricketer Ravindra Sante, mobile repair ते senior associate Mukul Korde, para bodybuilder Jay Bhavar, wheelchair tennis आणि बास्केटबॉलपटू विश्वेश भेंडे, ॲडव्होकेट रेखा चिरनेकर, जलतरणपटू Gitanjali Chaudhari, SBI senior associate Deepa Notani, शिक्षण क्षेत्रात सुजाता राडये, सुवर्णपदक विजेता गायक करण बालानी, मजीप्रा वरिष्ठ लिपिक प्रशांत पगार आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष पगारे या सर्व दिव्यांग बांधव भगिनींचा दिव्यांग योद्धा 2024 या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. रोटरी क्लब ऑफ Ambernath नॉर्थने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून दीक्षा दिंडे यांनी उपस्थितांना आपल्या प्रेरणादायी व्याख्यानातून मार्गदर्शन केलं. त्यामुळे हा सोहळा दिव्यांग बांधवांसाठी नवी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा ठरला. दर्शन सोनवणे, ekmat news, Ambernath. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.